येणाऱ्या पुढील काळात खरोखरच खूप धोकादायक वेळ येणार आहे. दोन हजार पंचवीस नंतर पंचवीस ते सव्वीस, सव्वीस ते सत्तावीस, सत्तावीस ते अठ्ठावीस आणि एकोणतीसमध्ये तर सगळंच पूर्णपणे नष्ट करून टाकलं जाईल. फक्त ब्रह्मांडच नाही तर एकोणतीसच्या शेवटी ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, संपूर्ण मल्टिवर्स जवळजवळ काल अग्नीमध्ये भस्म होऊन जाईल एकोणतीसच्या अंतिम वेळी. तर बापूजी, तेव्हा मनुष्य, भूतप्रेत आणि सूक्ष्म जगत, कारण जगतातील आत्म्यांचे काय होईल? हे बघा, मी आधीही म्हटलं आहे की मनुष्यसृष्टी म्हणजे एक मन्वंतर असते. मन्वंतरात तर मानवी सृष्टीचे माता-पिता सुद्धा अस्तित्वात राहत नाहीत. म्हणून सध्याची जी मनुसृष्टी आहे तीही मन्वंतरात पूर्णपणे नष्ट होऊन जाते. यानंतर कोणतीही नवीन मानवी सृष्टी निर्माणच होत नाही.